तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Gangakhed बस स्थानकावर लूट करणाऱ्या दोन खिसेकापूंना पकडले. गंगाखेड बस स्थानकावर गर्दीचा फायदा घेत दोन खिसेकापूंनी प्रवाशाच्या खिशातून तीन हजार रुपये चोरण्याचा प्रकार घडला आहे. पण बस स्थानकावरील प्रवाशांच्या नजरेतून निसटणे चोराला शक्य झाले नाही. या दोन चोरट्याला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. बस स्थानकावर ड्युटीला असलेले पोलीस यावेळी नेमके काय करत होते हे समजण्यास मार्ग नाही. या दोन चोरट्यांमध्ये एक महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. मालेवाडी येथील रहिवासी देवीदास चाटे आणि त्यांची पत्नी परळीला जाण्यासाठी गंगाखेड बस स्थानकावर आले होते. तेथून ते उपचारासाठी बसने परळीला जाणार होते. दरम्यान बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन सदर दोन खिसे कापूंनी चक्क देवीदास चाटे यांचा खिसा कातरला. पण यापैकीच काही प्रवाशांना हा प्रकार पाहिला आणि या दोघांना ताब्यात घेतले, पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलीस आता पुढील तपास करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.